त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पिंप्री येथील रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी माननीय बहिरू पाटील मुळाने, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष त्र्यंबकेश्वर यांच्या संकल्पनेतून शासकीय कर्मचाऱ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात ग्रामविकास अधिकारी माननीय श्री प्रकाश वामन पवार, आरोग्य सेवक श्री देवाभाऊ बेंडकोळी, आरोग्य सेविका सौ अंजना भामरे, श्री देवरे सर, श्री घोडेकर सर आणि श्री पिंटू गांगुर्डे सर यांचा निरोप घेण्यात आला. ग्रामपंचायत पिंपरी आणि गावकऱ्यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच बहिरू पाटील मुळाने यांच्या संकल्पनेतून झालेल्या या कार्यक्रमात गावकऱ्यांनी शिक्षक आणि शासकीय कर्मचाऱ्यांप्रती आपुलकी, माया, गौरव उद्गार काढून त्यांना सन्मानाची पावती दिली. हा सोहळा गावाच्या अभिमानाचा आणि कौतुकाचा क्षण ठरला. या समारंभासाठी, या निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी सौ सारिकाताई कुंदे, सरपंच श्री बहिरू पाटील मुळाने, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष श्री प्रभाकर भाऊ मुळाने, उपसरपंच आणि माजी कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक उपसभापती श्री रामेश्वर बाचकर, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सर्व सदस्य, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सागर मुळाने, सर्व सदस्य तसेच सर्व कर्मचारी, अंगणवाडी ताई तसेच आरोग्य कर्मचारी, पिंपरी गावातील ज्येष्ठ ग्रामस्थ श्री रामभाऊ मुळाने, निवृत्तीनाथ मंदिर विश्वस्त माजी दिलीपभाऊ मुळाने, सुरेश पाटील मुळाने, श्री तुकाराम घुले, श्री काळू आकसरे, श्री काळू वाघ, श्री मल्हारीभाऊ तुपलोंडे, श्री प्रकाश पारदी, श्री गणेश मुळाने, श्री संदीप कुंदे, श्री संजय मुळाने, रामभाऊ कुंदे, नागेश पालवे, संपत घुले, भाऊराव डगळे, पंडित घुले, मयूर पागे, श्री रामदास कुंदे, दत्ता पारदी, गणेश घुले, श्री कोंडाजी घुले शिपाई तसेच पिंपरी गावातील ज्येष्ठ ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री हरिदास बांगाड सर यांनी केले. शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांविषयी मनोगत व्यक्त करून वातावरण भावनिक केले.
तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. ज्ञानाचा प्रकाश देण्याचा दिवा अखंड तो तो उजळतो. जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळेच कळतो. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे शिक्षकांची साथ. काही दिवसांनी मी जाईल, पण शाळा मात्र मनात राहील. विद्यार्थ्यांना घडवणारे संस्कारांचा घडा कळतच नाही. सर, मला काही लिहावं तुमच्यावरती, कार्यही तुमचे तेवढेच नि तेवढेच आहे कीर्ती. माझे सर जगातील चांगले सर. दिवस असेल शेवटचा तरी नाते संपत नाही. दिवस असेल शेवटचा तरी नाते संपत नाही. सहवास इतक्या वर्षांचा विसरता मात्र येत नाही. सर, आम्ही तुम्हाला खूप मिस करू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
घेतली.
कदाचित भाऊंना माहिती नसेल की ग्रामपंचायतला मला इथे ड्युटी होती. मी ग्रामपंचायत ड्युटीला इथेच मला नियुक्ती होती. तेव्हा बंधू मला भेटले, मला म्हणे सर असं तसं. मला पिंटूने अगोदरच सांगितलं होतं की दादा म्हणे माझी शाळा आहे, काही अडचण. तर मी तेव्हाच एकंदरीत गावाचं वातावरण पाहिलं होतं आणि तेव्हाच मी सकाळीच यांना बोललो की आतापर्यंत 24 वर्ष त्र्यंबक तालुक्यात सेवा झाली.
सर्व कर्मचाऱ्यांचा निरोप समारंभ आम्ही ठेवला आहे. त्याचं कारण त्यांनी केलेली आमच्या गावातील एवढी सेवा, त्याच्यामुळे आमचं काहीतरी चाललं होतं का आपल्याला हा निरोप समारंभ ठेवायचा आहे. त्याला काही उशीर झाला, परंतु काही कारणास्तव आम्हाला लेट ठेवण्याचा आमचा झाला. पण आज तो कार्यक्रम आम्ही सगळं गावकऱ्यांनी एकदम छान उत्कृष्ट असा एकदम ठेवलेला आहे. सर्वांचे मी मनपूर्वक यांना शुभेच्छा देतो. दुसऱ्या गावी जाणार पण आमच्या गावात चांगली सेवा केल्याबद्दल त्यांचे मी शुभेच्छा.
पवार भाऊसाहेब असतील, आरोग्य खात्याचे बेंडकुळे साहेब असतील, तिथून आपले देवरे मॅडम असतील, आमचे गांगुर्डे सर असतील, सर्वच कर्मचाऱ्यांनी आमच्या गावात खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. म्हणून त्यांना पुढच्या भावी वाटचालीस आमच्या ह्या पिंपरी गावाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज आमचा निरोपाचा सत्काराचा कार्यक्रम जो गावाने आयोजित केला, यांच्यामुळे आम्हाला नक्कीच दुसऱ्या शाळेवर किंवा दुसऱ्या ठिकाणी काम करण्याची नवीन ऊर्जा मिळेल. त्याचप्रमाणे मी गावातील सर्व ग्रामस्थ तसेच तरुण मित्रमंडळ यांचं सर्वांचा आभार मानेल आणि असंच कार्यक्रम पुढेही चालू राहील असं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
सर्व कर्मचाऱ्यांचा निरोप समारंभ आम्ही ठेवला आहे. त्याचं कारण त्यांनी केलेली आमच्या गावातील एवढी सेवा, त्याच्यामुळे आमचं काहीतरी चाललं होतं का आपल्याला हा निरोप समारंभ ठेवायचा आहे. त्याला काही उशीर झाला, परंतु काही कारणास्तव आम्हाला लेट ठेवण्याचा आमचा झाला. पण आज तो कार्यक्रम आम्ही सगळं गावकऱ्यांनी एकदम छान उत्कृष्ट असा एकदम ठेवलेला आहे. सर्वांचे मी मनपूर्वक यांना शुभेच्छा देतो. दुसऱ्या गावी जाणार पण आमच्या गावात चांगली सेवा केल्याबद्दल त्यांचे मी शुभेच्छा.
पिंपरी त्र्यंबक ग्रामस्थांच्या वतीने आणि ग्रामपंचायत पिंपरी त्र्यंबकच्या वतीने आमचे ग्रामस्तरीय कर्मचारी, ग्रामपंचायत अधिकारी, दोघं गावचे मुख्याध्यापक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका यांच्या या बदलीनिमित्ताने सत्कार करण्यात आला. तर त्याबद्दल मी प्रथमतः सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देतो. आणि हा उपक्रम राबवल्याने जे कर्मचारी आहेत त्यांना प्रोत्साहन मिळतं, त्यांनी केलेल्या कामाची पावती मिळते. गावामध्ये मागील 7-8 वर्षामध्ये जे माझ्या माध्यमातून असेल जे विकास कामं करता आले त्याचा खऱ्या अर्थाने आजचीच झालं असं मला स्वतःला वाटतंय. ग्रामस्थांनी जो प्रेम दाखवलं, कायमस्वरूपी आम्हाला जे मदत केली आणि त्या मदतीतूनच गावाचा विकास घडतोय. सहकार्याशिवाय विकास घडत नाही. सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, आपले गटतट बाजूला ठेवले पाहिजे असं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
पवार भाऊसाहेब असतील, आरोग्य खात्याचे बेंडकुळे साहेब असतील, तिथून आपले देवरे मॅडम असतील, आमचे गांगुर्डे सर असतील, सर्वच कर्मचाऱ्यांनी आमच्या गावात खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. म्हणून त्यांना पुढच्या भावी वाटचालीस आमच्या ह्या पिंपरी गावाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आमच्या गावामध्ये
देवरे सर असतील, पवार भाऊसाहेब असतील, गांगुर्डे सर असतील, भामरे मॅडम असतील, पवार भाऊ असतील, त्यांनी जवळपास कोणी 10 वर्ष सर्व्हिस केली, कोणी 8 वर्ष सर्व्हिस केली आणि सेवा करताना अतिशय गोरगरिबाची सेवा म्हणून विद्यार्थ्यांची शिक्षण असेल असे करत असताना मगाच बांगड सरांनी आमचे भाषण करता करता ते भावूक झाले आणि डोळ्यामध्ये अश्रू आले. आता माझ्या अंगावर सुद्धा शहारे आलेले आहे, कारण आमचे भाऊसाहेब असतील त्यांनी या गावामध्ये 2017पर्यंत आल्यानंतर तिथून तर 2025पर्यंत 8 वर्ष सेवा केली आणि 8 वर्ष सेवा करत असताना जवळपास 8 ते 10 कोटीचे कामं केले आणि काम करत असताना कोणतीही कुठंही काही चुकीचं होईल असं बघितलं नाही. आमचे देवाभाऊ असतील यांनी करोना काळामध्ये त्या ठिकाणी करोना बेड असतील, लसीकरण असेल, करोना कसा आटोक्यात राहील यासाठी आटोकाट प्रयत्न केले. आणि त्याच्यानंतर आमचे देवरे सर असतील त्यांनी शिक्षणावर विशेष लक्ष केलं आणि मुलं कसे बोलता येईल, गांगुडे सर असतील आमचे, कारण गांगुडे सरसुद्धा आमच्या ठिकाणी त्यांनी ज्या मुलांना लिहिता वाचता येत नव्हतं त्यांना इंग्लिश बोलायला लावलं. आमच्या शिव मॅडम असतील, मित्तल मॅडम असतील, परदेश सर असतील, हे आले आणि त्यांनी मुलांचं सगळं वाचन घेतलं. त्यावेळेस ते इतके उपयुक्त झाले का त्यांना ह्या गावाचं एक का ह्या गावात परत परत यायला त्यांना 2 वेळेस शिव मॅडम आल्या, परदेश सर आले, असे आमचे गांगुडे सर ते सुद्धा आमच्या गावात या ठिकाणी बदले, त्यांचा सत्कार या ठिकाणी व्हावा. आमचे प्रभाकर मुळाणी सरपंच, उपसरपंच असतील, सारिकाताई असतील, त्यांची पूर्ण ग्रामपंचायत असेल, इथले गावातले आमचे सर्व सहकारी असतील, ज्येष्ठ यांनी ठरवलं का ह्या सर्व कर्मचाऱ्यांचा सत्कार झाला पाहिजे. आणि ह्या सत्कार झाल्यानंतर आज खऱ्या अर्थानं पूर्ण आमचे तालुक्यातले सर्व ग्रामसेवक लोक असतील, शिक्षक लोक असतील, आरोग्य लोक, या ठिकाणी आम्ही ग्राम विकास विभाग, शिक्षण विभाग आणि आरोग्य विभाग या ठिकाणी त्यांचा आम्ही सगळ्यांचा सत्कार केला. या ठिकाणी ते आमच्या सत्काराला मान देऊन या ठिकाणी आले. मी सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो.
पिंपरी त्र्यंबक ग्रामस्थांच्या वतीने आणि ग्रामपंचायत पिंपरी त्र्यंबकच्या वतीने आमचे ग्रामस्तरीय कर्मचारी, ग्रामपंचायत अधिकारी, दोघं गावचे मुख्याध्यापक, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका यांच्या या बदलीनिमित्ताने सत्कार करण्यात आला. तर त्याबद्दल मी प्रथमतः सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देतो. आणि हा उपक्रम राबवल्याने जे कर्मचारी आहेत त्यांना प्रोत्साहन मिळतं, त्यांनी केलेल्या कामाची पावती मिळते. गावामध्ये मागील 7-8 वर्षामध्ये जे माझ्या माध्यमातून असेल जे विकास कामं करता आले त्याचा खऱ्या अर्थाने आजचीच झालं असं मला स्वतःला वाटतंय. ग्रामस्थांनी जो प्रेम दाखवलं, कायमस्वरूपी आम्हाला जे मदत केली आणि त्या मदतीतूनच गावाचा विकास घडतोय. सहकार्याशिवाय विकास घडत नाही. सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, आपले गटतट बाजूला ठेवले पाहिजे, असं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमच्या गावामध्ये देवरे सर असतील, पवार भाऊसाहेब असतील, गांगुडे सर असतील, भामरे मॅडम असतील,
देवाभाऊ असतील, त्यांनी जवळपास कोणी 10 वर्ष सर्व्हिस केली, कोणी 8 वर्ष सर्व्हिस केली आणि सेवा करताना अतिशय गोरगरिबाची सेवा म्हणून विद्यार्थ्यांची शिक्षण असेल असे करत असताना मगाच बांगड सरांनी आमचे भाषण करता करता ते भावूक झाले आणि डोळ्यामध्ये अश्रू आले. आता माझ्या अंगावर सुद्धा शहारे आलेले आहे, कारण आमचे भाऊसाहेब असतील, त्यांनी या गावामध्ये 2017पर्यंत आल्यानंतर तिथून तर 2025पर्यंत 8 वर्ष सेवा केली आणि 8 वर्ष सेवा करत असताना जवळपास 8 ते 10 कोटीचे कामं केले आणि काम करत असताना कोणतीही कुठंही काही चुकीचं होईल असं बघितलं नाही. आमचे देवाभाऊ असतील, यांनी करोना काळामध्ये त्या ठिकाणी करोना बेड असतील, लसीकरण असेल, करोना हा कसा आटोक्यात राहील यासाठी आटोकाट प्रयत्न केले. आणि त्याच्यानंतर आमचे देवरे सर असतील, त्यांनी शिक्षणावर विशेष लक्ष केलं आणि मुलं कसे बोलता येईल, गांगुडे सर असतील आमचे, कारण गांगुडे सरसुद्धा आमच्या ठिकाणी त्यांनी ज्या मुलांना लिहिता वाचता येत नव्हतं त्यांना इंग्लिश बोलायला लावलं. आमच्या शिव मॅडम असतील, मित्तल मॅडम असतील, परदेश सर असतील, हे आले आणि त्यांनी मुलांचं सगळं वाचन घेतलं. त्यावेळेस ते इतके उपयुक्त झाले का त्यांना ह्या गावाचं एक का ह्या गावात परत परत यायला त्यांना 2 वेळेस शिव मॅडम आल्या, परदेश सर आले. असे आमचे गांगुर्डे सर ते सुद्धा आमच्या गावात या ठिकाणी बदले, त्यांचा सत्कार या ठिकाणी व्हावा. आमचे प्रभाकर मुळाणे सरपंच, उपसरपंच असतील, सारिकाताई असतील, त्यांची पूर्ण ग्रामपंचायत असेल, इथले गावातले आमचे सर्व सहकारी असतील, ज्येष्ठ यांनी ठरवलं का ह्या सर्व कर्मचाऱ्यांचा सत्कार झाला पाहिजे. आणि ह्या सत्कार झाल्यानंतर आज खऱ्या अर्थानं पूर्ण आमचे तालुक्यातले सर्व ग्रामसेवक लोक असतील, शिक्षक लोक असतील, आरोग्य लोक, या ठिकाणी आम्ही ग्राम विकास विभाग, शिक्षण विभाग आणि आरोग्य विभाग या ठिकाणी त्यांचा आम्ही सगळ्यांचा सत्कार केला. या ठिकाणी ते आमच्या सत्काराला मान देऊन या ठिकाणी आले. मी सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.